गुरुद्वारा बोर्ड प्रशासक विजय सतबीर सिंग यांच्या मनमानी कारभाराच्या निषेधार्थ धरणे आंदोलन. नमस्कार, Lokastha न्यूजमध्ये आपले स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. गुरुद्वारा बोर्ड प्रशासक विजय सतबीर सिंग यांच्या मनमानी कारभाराच्या निषेधार्थ आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शीख बांधवांनी धरणे आंदोलन केलं. गुरुद्वारा बोर्डाचे प्रशासक विजय सतबीर सिंग हे मनमानी व बेकायदेशीर कार्य करत आहेत. आपल्या मर्जीतील कर्मचाऱ्यांना राजकीय दबावापोटी वरिष्ठ अधिकाऱ्यांनाच पदोन्नती देत आहेत. चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांचा विचार करत नाहीत. गुरुद्वारा व्यवस्थापनाचे लाईट बिल प्रचंड प्रमाणात येत आहे. यासाठी सोलार सिस्टीम तात्काळ बसवण्यात यावं आणि काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना 1 लाख वैद्यकीय उपचार देण्यात यावा, अशा विविध मागण्यांसाठी आज धरणे आंदोलन करण्यात आलं. पाहूया याविषयीचा हा वृत्तांत.
प्रशासनाच्या विरोधामध्ये आहे. गुरुद्वारा बोर्डचे प्रशासक विजय सतबीर सिंग सर्व कर्मचाऱ्याला एक आठवड्याने पाहत नाही. जे वरिष्ठ कर्मचारी त्यांच्या आजूबाजूला राहतात त्यांना दोन दोनदा, तीन तीनदा प्रमोशन देतात. जे खालचा तबका आहे, जे पिऊन आहे, जे सेवादार आहे, जे लंगरमध्ये काम करतो, जे शेती विभागामध्ये काम करतो, गार्डनमध्ये काम करतो, इंजिनिअरिंग सेक्शनमध्ये लेबरचा काम करतो व लोकांना लंगरमध्ये जेवण वाढण्याचं काम करतो, अशा लोकांना बी प्रमोशन दिला पाहिजे, ही माग आम्ही घेऊन आली. तसेच काही कर्मचारी जे 29 दिवसाच्या हाजरीवर आहे त्या कर्मचाऱ्यांना मागील 8-8, 10-10 वर्षापासून आहे, त्यांना आपण डेली सर करून घ्यावे व त्यांना वैद्यकीय सुविधा द्यावी. एक आमचा कर्मचारी वैद्यकीय सुविधा भेटत नव्हती, त्याच्यासाठी सन्मान्य जिल्हाधिकारी साहेबांनी त्यांना सूचना केली, तर त्याचा आज ट्रीटमेंट सुरू झालेला आहे. सर्वांना एका डोळ्याने पाहावं आणि एक समान सर्वांना त्यांनी परमोशन द्यावे, ही मागणी घेऊन आम्ही आलेलो आहोत. आणि विशेष म्हणजे सोलर सिस्टम, आज विद्युत बिल कमीत कमी 55 लाख रुपये गुरुद्वाराला येते. देश विदेशातील नागरिकाकडून तुम्ही पैसे मागितले की आपण सोलार सिस्टम लावू, तुम्ही कशाला लावतात नाही? काय तुमच्यामध्ये हेतू आहे? तुम्ही तात्काळ टेंडर काढा आणि सोलार सिस्टम लावा, ज्यामध्ये 5-50 लाख रुपये गुरुद्वाराचे प्रत्येक महिन्याला पुरणार. हे सगळे मागणी घेऊन आम्ही आलेलो आहे आणि पुढचं आंदोलन आमचं लवकरच सुरू होणार आहे 2 ते 3 दिवसामध्ये गुरुद्वारा परिसरासमोर.
येस.